शहाद्यात आयुर्वेदिक औषध कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाची धाड विविध साहित्य व मशिनरीसह दहा लाखांचे साहित्य येथील खेती या रस्त्यावरील मलोनी विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या पायके हेल्थकेअर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकून संबंधित कारखान्याची कागदपत्रांची तपासणी औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या साहित्याची तसेच कच्च्या व पक्क्या मालाची उशिरापर्यंत तपासणी करून जप्त केली आहेत हेवी मशिनरी साहित्य तयार आयुर्वेदिक औषधी व कच्चा माल अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला आहे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून तपासाअंत संबंधितांवर गुन्हे दाखल करणार असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले या घटनेमुळे शहादा शहरात खळबळ उडाली आहे शहादा खेती या रस्त्यावरील आयडियल स्कूलच्या समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या एका पक्क्या घरातील पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर अन्न व औषध प्रशासन विभागाचे नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख सहायक मंगेश भावसार नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाने काल दिनांक तीस रोजी अचानक छापा टाकला सदर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करण्यात येत होती यात क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण पावडर गोल्डन नाईट शवनप्राश आणि शक्तीवर्धक औषधी निर्मिती केली जात होती पथकातील अधिकाऱ्यांनी याबाबत संबंधित कारखाना चालकाला संपर्क साधून घटनास्थळी बोलवल्यानंतर तो पुणे येथे असल्याचे सांगण्यात आले त्याच्याऐवजी कारखान्याचा मॅनेजर आणि शेड मालक उपस्थित झाला त्याच्याकडून औषध निर्मितीचा परवाना व इतर अना इतर आवश्यक राज्य शासनाकडून मिळालेला परवाना तसेच कागदपत्रांची मागणी केली मात्र संबंधितांनी देण्यास असमर्थता व्यक्त केली यावेळी संबंधित कारखाना चालकाने पथकातील अधिकाऱ्यांना पदार्थाच्या उत्पादनाकरिता औषधे व सौंदर्य प्रसाधने कायदा एकोणीसशे चाळीस व नियम एकोणीशे पंचेचाळीस नुसार आवश्यक असलेल्या परवानाबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर जागेमध्ये कुठलाही परवाना मंजूर नसल्याचे सांगितले या कारखान्यामध्ये च्यवनप्राश व इतर शक्तीवर्धक आयुर्वेदिक हेल्थकेअर उत्पादनांची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात असल्याची माहिती अधिकाऱ्यांना संबंधितांकडून देण्यात आली दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सुरू झालेली ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती कारवाई पूर्ण झाल्यानंतर अधिकाऱ्यांनी कारखान्यात असलेली अवजड मशिनरी कारखान्यातच सील केली त्यानंतर औषध भरण्यासाठी असलेले प्लास्टिकचे लहान मोठे डबे विक्रीयुक्त तयार झालेली चूर्ण व च्यवनप्राश आणि औषधाकरता लागणारा कच्चा माल आणि अन्य साहित्य ताब्यात घेतले आहे दरम्यान याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित औषधी कच्चा माल प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आला असून त्यानंतर अन्न तपासाची अन्य प्रक्रिया पूर्ण करून गुन्हे दाखल केले जातील आयुर्वेदिक च्यवनप्राश पंचवीस हजार रुपयांचे चूर्ण पाच हजार रुपयांचे आयुर्वेदिक चूर्ण व तयार केलेले पदार्थ कच्चा माल व इतर सामग्री व मशिनरी दहा लाख रुपये अशी विविध सामग्री सील बंद करून जागेवर ठेवली आहे तर कारवाईनंतर काही नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवले आहेत अहवाल आल्यानंतर पुढील कार्यवाही करण्यात येईल अशी माहिती सहाय्यक आयुक्त संदीप देवरे यांनी दिली आय टी व्ही न्यूजसाठी मनोज बिरारीसह राजू मनसुरी यांचा रिपोर्ट